मी विलास माणिकराव करांगळे, प्लॉट नंबर बासष्ट, अंबिका नगर इथे माझं राहणं आहे. मी प्रभाग बत्तीसची काँग्रेसची उमेदवारी मागितलेली आहे.
भाऊ, काय म्हणाल, उमेदवारी आपण मागतायत, कु कुठले कुठले प्रश्न प्र सॉल्व्ह झालेले नाही अद्याप?
प्रभागात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून मी या प्रभागात काम कर कार्य करतो आहे. या प्रभागातलं मुख्य प्रश्न म्हणजे एक जंबूदीप नाल्याचा प्रश्न होता. त्यासाठी मी ज्यावेळेस भाजपमध्ये असताना आमदार सुधाकर कोहळे असताना त्यांच्या निधीतून तेरा कोटी एक्कावन्न लाख रुपयेचा निधी या प्रभागासाठी प्राप्त केलेला होता आणि ते अर्धवट काम, जेणेकरून की त्या तेरा कोटी एक्कावन्न लाखामध्ये अर्धवट काम अजूनपर्यंत पडलेलं आहे, ते काम पूर्णत्वास आलेलं नाही. आणि अनेक वस्त्यांमध्ये इलेक्ट्रिक पोल हे रस्त्यावरती होते, ते हटवण्याचं काम केलेलं आहे. अनेक वस्त्यांमध्ये डांबरीकरण नव्हतं. आता मी नागपूर सुधार प्रन्यासच्या माध्यमातून साडेतीन कोटीचं अंबिकानगर, सच्चिदानगर, बोडके लेआउट या भागात डांबरीकरणाचं पूर्ण काम केलेलं आहे.
दादा, तुम्हाला जर संधी जर मिळाली काँ काँग्रेसतर्फे आणि जर तुम्ही जर निवडून येता तर या प्रभागातली कोणकोणती कामे जी राहील ती तुम्ही आधी पहिले कराल?
या प्रभागामध्ये सर्वात प्रथम माझं जंबूदीप नाल्याला प्रायोरिटी आहे, कारण की जंबूदीप नाल्याचं जे अर्धवट काम पडलेलं आहे आणि त्याकडे कुठल्याही स्थानीय नेत्यांचं या नागपूर शहरात म्हणजे सांसद महोदय म्हणा, केंद्रीय मंत्री म्हणा, आमदार म्हणा, पालकमंत्र्यांचं कोण कोणाचंच लक्ष नाही. त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. माझा पहिलं प्रायोरिटी म्हणजे ही जंबूदीप नाल्याची राहणार आहे.
भाऊ, भाजप इकडे दावा करते की विकास कार्य भरपूर केले आहेत म्हणून दक्षिण नागपुरात, परंतु आपण जे म्हणतायत जंबोदीप नाला तेरा करो करोड रुपयाचा निधी आणला, परंतु काम पूर्ण झाले नाही. परंतु रस्ता जर आपण बघितला तर रस्ता बनवलेला आहे, परंतु आजूबाजूची जी शिवर लाईन किंवा ज्याला ड्रेनेज लाईन आपण म्हणतो ती जुन्या लाईनवरच आत्ताही चालू आहे. काय म्हणाल?
अगदी बरोबर आहे, कारण की मागच्या वेळेस मागच्या दो दोन वर्षा अगोदर अथक पावसामुळे अथक पावसामुळे या ठिकाणी या परिसरामध्ये अनेक लोकांच्या घरामध्ये कमरे एवढं पाणी घुसलेलं होतं. लोकांचं अन्नधान्यांचं नुकसान झालं आणि अनेक घरामध्ये गडरचं पाणीसुद्धा गेलेलं होतं, कारण की शुअर लाईन ही मागच्या बाजूनी जे टा नागपूर सुधार प्रन्यासच्या माध्यमातून टाकण्यात आलेली आहे, ती शुअर लाईन त्यावेळेस एस डब्ल्यू आर पाईपमध्ये टाकलेली आहे, त्याचा साईज कमी होता, ते अत्यंत बदलवण्याची गरज आहे.
भाऊ, विकास कार्य आहेत, परंतु येणाऱ्या पिढीसाठी या दक्षिण नागपुरामध्ये कुठेही ई लायब्ररीचं इनॉग्रेशन किंवा भूमिपूजन किंवा काही कुठल्या अशा प्रकाराचं प्रोव्हिजन दक्षिण नागपुरात दिसत नाही आहे.
अगदी बरोबर आहे, आपला प्रश्न अगदी बरोबर आहे. दक्षिण नागपूरची ही लोकसंख्या सातत्याने वाढत चाललेली आहे, पण येणाऱ्या पिढीसाठी कुठल्याही प्रकारचं या दक्षिण नागपूर मतदारसंघामध्ये स्थानीय नेत्यांची जी सत्ता आहे, कुठ आमदार साहेब असो, अजून केंद्रीय मंत्री असो, कुठल्याही प्रकारची ई लायब्ररीचा यांचा प्रस्ताव नाही, यांच्याकडे लक्ष नाही. मुलां मुलं कुठे शिकतील यांच्याकडे लक्ष नाही. पण आमचा प्रस्ताव, आम्ही जर निवडून आलो महानगरपालिकेत तर आमचा प्रस्ताव सच्चिदानगर येथे आम्ही ई लायब्ररी करण्याचा प्रयत्न करू.
आता इथे दक्षिण नागपुरामध्ये अमृत योजनेअंतर्गत इथे बऱ्याच टाक्या नि निर्माण झालेल्या आहे, पाणी पाण्याच्या टाक्या, पण त्या पाण्याच्या टाक्यामध्ये पाणी पुरवठा होत नाही आहे असंही चित्र सध्या दि दिसत आहे. काय म्हणाल यावर?
अगदी बरोबर आहे, यांनी सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांनी टाक्या बांधून ठेवलेल्या आहे, पण यामध्ये टाक्यामध्ये पाणी चढण्यासाठी जी ग्रॅव्हिटी पाहिजे, जी पाईपचं रिड्युसन क रिड्युसिंग करायला पाहिजे की कमी प्रेशर येण्यासाठी, ते त्यांच्याकडे कुठलंही अवेलेबल नाही आणि त्या टाक्यांमध्ये पाणीसुद्धा चढत नाही. या यामुळे नागरिकांना पाण्याचा म्हणजे बरोबर जो पुरवठा व्हायला पाहिजे तो होणार नाही.
संधी मिळाली तर काय याचं निवारण करता येईल आपल्याला?
अगदी आम्ही महानगरपालिकेच्या कमिशनरांना याचा प्रस्ताव देऊन की हे जे काम आपण नॉन टेक्निकलपणाने केलेलं आहे हे टेक्निकल दृष्टीने बरोबर नाही, याच्यासाठी आम्ही लढा देऊ आणि या ज्या ग्रॅव्हिटी न पोहोचणाऱ्या टाक्या आहे हे पुन्हा यांना खोदून पाईपलाईन दुसरे टाकण्याचा प्रस्ताव देऊ.
भाऊ, जनतेला काय आवाहन कराल?
मी यानिमित्त महानगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त जनतेला हेच आवाहन करील की मागील सात वर्षापासनं या प्रभागात चारही नगरसेवक हे भाजपचे निवडून आलेले होते, पण या प्रभागातल्या नागरिकांची अवस्था अशी आहे की या भागातील नगरसेवकाला जर त्यांनी फोन केला तर त्यांचं उत्तर जनतेला असं असायचं की आमच्याकडे तो भाग येत नाही. त्यामुळे या प्रभागातील नागरिक म्हणजे गेल्या सात वर्षापासनं कोणाकडे जायचं, कोणाकडे आपण आपली व्यथा मांडायची, ही या प्रभागाच्या नागरिकांची समस्या होती. आणि आम्हाला असं वाटतं की चारही मतदा मत मतदारांनी चारही उमेदवारांना वोटिंग केलेलं आहे, पण या प्रभागात सखोल गोंधळ या हा असल्याकारणाने आम्हाला जर काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराला, चारही उमेदवाराला जर निवडून दिलं तर आम्ही हा प्रकार होऊ देणार नाही आणि ह्या जनतेला आम्ही सातत्याने उपलब्ध राहू, सातत्याने जनतेचं काम करू. तो या कोपऱ्यातला नगरसेवक असो की त्या कोपऱ्यातला नगरसेवक असो, कुठलाही नगरसेवक सेवक असो, प्रभाग बत्तीसचा नागरिक हा आमचा मायबाप आहे आणि या मायबापाचं काम करणं आमचं ध्येय आहे.